लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेल्या पहिल्याच भाषणामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली आहे. नागपूरमध्ये दीक्षाभूमीवर आंबेडकरी अनुयायांनी जोरदार आंदोलन केलंय. मात्र त्याचं नेमकं कारण काय आहे याचा आढावा देखील आपण आज घेणार आहोत. तसंच लोकप्रिय स्ट्रीट फूड असलेल्या पाणीपुरीमुळे सुद्धा कर्करोग होण्याची शक्यता असल्याचं आढळून आलेलं आहे. यासोबतच रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या भविष्याबद्दल जय शहा यांनी मोठं वक्तव्य केलंय. या बातम्याही आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 2 जुलै, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लोकसभेत विरोधी पक्षनेते पदावरनं राहुल गांधी यांनी केलेल्या पहिल्या भाषणाची. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये राहुल गांधी यांच्या भाषणामुळे संघर्षाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालं. यावेळी बोलताना राहुल गांधी यांनी सत्ताधाऱ्यांवर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जोरदार हल्लाबोल केला. राहुल गांधी म्हणाले,
हिंदुस्तान के इतिहास में तीन फाउंडेशनल आइडियाज हैं। मोदी जी ने अपने भाषण में एक दिन कहा कि हिंदुस्तान ने किसी पर आक्रमण नहीं किया। उसका कारण है क्योंकि ये देश अहिंसा का देश है, ये देश डर का देश नहीं है। तो हमारे सारे के सारे महापुरुषों ने अहिंसा की बात की, डर मिटाने की बात की, डरो मत, डराओ मत। और दूसरी तरफ शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं। और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा, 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 नफरत, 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 असत्य, सत्य, असत्य। आप हिंदू हो ही नहीं।
मात्र राहुल यांच्या या विधानावर खुद्द पंतप्रधान मोदींनी आक्षेप घेतला.
ये विषय बहुत गंभीर है. पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है.
असं प्रत्युत्तर पंतप्रधान मोदींनी दिलं. यावर पुढे बोलताना हिंदू धर्म हा भाजपचा ठेका नाही आणि मोदी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे हिंदू नाही असा घणाघाती हल्ला राहुल गांधी यांनी चढवला. यासोबतच पुढील निवडणुकांमध्ये गुजरातमध्ये तुम्हाला इंडिया आघाडी हटवणार आहे असा इशारा सुद्धा पंतप्रधानांना त्यांनी दिला. ऐकूयात पॉडकास्टची दुसरी बातमी. राहुल गांधी यांनी लोकसभेत हिंदूंबाबत केलेल्या विधानाचे पडसाद राज्यातल्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा पाहायला मिळाले.
विधान परिषदेत यावरनं चर्चा सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि भाजपचे आमदार प्रसाद लाड यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक चकमक झाली. यावेळी दानवे यांनी लाड यांना शिवीगाळ करत बोट उगारल्यास तोडून टाकू असा इशारा दिला. या प्रकारामुळे सभागृहात प्रचंड गदारोळ झाल्यानंतर अध्यक्षा नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचं कामकाज स्थगित केलं. या प्रकारानंतर प्रतिक्रिया देताना दानवे यांनी माझा तोल सुटलेला नाही, मी शिवसैनिक आहे, बोट तोडण्याचं देखील काम करू शकतो, सभागृहातला तो विषय नव्हता, भाजपचे लोक वेगळ्याच विषयावर गोंधळ घालत होते, राहुल गांधींच्या विषयावर लोक बोलत होते, मी सभापतींना विचारलं हा आपला विषय आहे का, आम्ही एकमेकांशी बोलत नव्हतो, सभापतींकडे बोलत होतो, मात्र लाड यांनी माझ्याकडे बोट दाखवत हातवारे केले असं स्पष्टीकरण दिलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नागपुरातल्या दीक्षाभूमीची. इथल्या भूमिगत वाहनतळाला आंबेडकरी अनुयायांनी विरोध केलाय. त्याविरुद्ध सोमवारी आक्रमक होऊन आंदोलन करण्यात आलं. पण हा वाद नेमका काय आहे आणि तो सोडवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे दैनिक सकाळचे नागपूरचे प्रतिनिधी केवल जीवनतारे यांनी. चला ऐकूयात.
दीक्षाभूमीवर स्मारक समिती आणि शासन यांच्या पद्धतीने जो 200 कोटीचा विकास आराखडा तयार केला, त्या आराखड्याला इथल्या आंबेडकर अनुयायांचा विरोध नाही, तर विरोध फक्त आहे भूमिगत पार्किंगला. या भूमिगत पार्किंग या परिसरात नको हीच एकमेव मागणी आहे. आणि त्यातच ही भूमिगत पार्किंग मेट्रोसाठी होती असा भ्रम समाजामध्ये पसरला गेला, यामुळे इथे जनक्षोभ उसळला आज. आणि दुसरी गोष्ट अशी की दीक्षाभूमीच्या उत्तरेस कृषी विभागाची जागा आहे, ही जागा देण्यात यावी आणि त्या भागाने ते पार्किंग स्थळ तिकडे हलवण्यात यावं अशी मागणी होती. परंतु या मागणीलाही समिती आणि शासन कोणीही दाद दिली नाही. त्याच्यामुळे आज भीमसागराने इथं रौद्ररूप धारण केलं आहे. मुळात ही एकच मागणी होती, विकास कामांना कोणताही विरोध नाही, फक्त भूमिगत त्या स्मारकाला धोका होऊ नये ही एकमेव मागणी होती. आणि वाहनतळ इथून उचलून उत्तरेकडच्या भागाला नेण्यात यावं, दीक्षाभूमीच्या जे प्रवेशद्वार तयार होत आहे, ही एकच मागणी होती. आणि समितीने आणि शासनाने प्रशासनाने आंबेडकरी अनुयायांच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे आज हा दिवस बघायला मिळाला. उपाय एक आहे की इथे दीक्षाभूमीच्या समोर एक आरोग्य विभागाची जागा आहे, एक तिकडे ओपन ग्राउंड आहे वसंत नगरला, आणि उत्तरेस एक ॲग्रिकल्चरची जागा आहे. ही जागा जर दीक्षाभूमीला आजूबाजूला मिळाली तर हे कॉलेज दीक्षाभूमीवर असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आणि इथे असलेले यात्री निवास, जे जे बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम बाजूला करून दीक्षाभूमीची जागा जगभरातून इथं बौद्ध लोक येतात, त्या बौद्धांसाठी जागा रिकामी असावी, हाच एक या लोकांसाठी उपाय आणि स्मारक समितीसाठी उपाय ठरू शकतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कायद्यासंबंधीची. आतापर्यंत तक्रार किंवा फिर्याद देण्यासाठी प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात हजर राहावं लागत होतं, पण भारतीय नागरी सुरक्षा संहितेतल्या तरतुदीनुसार आता व्हॉट्सॲपवरनही तक्रार फिर्याद दाखल करता येणार आहे. त्यामुळे प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात जाण्यापासून तक्रारदाराची सुटका झालेली आहे. बऱ्याचदा अनेकांना प्रत्यक्ष पोलीस ठाण्यात येऊन तक्रार देण्यासाठी वेळ नसतो. एकदा मागे पडलेली तक्रार ही बऱ्याचदा नोंदवली जात नाही. ही बाब लक्षात घेऊन भारतीय नागरी सुरक्षा संहितेतल्या तरतुदीनुसार तक्रार करण्याचे अन्य पर्याय खुले करण्यात आलेले आहे. त्यानुसार यापुढे कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून म्हणजेच ईमेल, व्हॉट्सॲप किंवा अन्य समाज माध्यमांचा वापर करून तिथल्या तिथे फिर्याद देणं शक्य होणार आहे. पण तक्रार दिल्यानंतर तक्रारदारानं 72 तासांच्या आत संबंधित पोलीस ठाण्यात जाऊन तक्रारीवर स्वाक्षरी करणं अपेक्षित आहे. तसं केल्यानंतरच या तक्रारीवर पुढली कारवाई होऊ शकेल, अन्यथा ती बाद होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. तुम्हाला सुद्धा रस्त्यावरली चटपटीत पाणीपुरी खायला आवडते का? असं असेल तर तुम्हाला कर्करोग होण्याची शक्यता आहे. हे आम्ही म्हणत नाही आहोत, कर्नाटकात अन्न सुरक्षा व गुणवत्ता विभागानं केलेल्या तपासणीतनं आढळलेलं आहे. त्यांनी घेतलेल्या पाणीपुरीच्या 400 नमुन्यांपैकी 22% नमुने हे दूषित आढळले आहेत. पाणीपुरीत वापरण्यात आलेल्या विशेषतः सॉस आणि गोड करी पावडरमध्ये कार्सिनोजेनिक आणि कर्करोगाच्या दृष्टीनं संवेदनशील रसायनाचे अंश आढळले आहेत. यामुळे एकच खळबळ उडाली असून या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सुद्धा FDA कडनं पाणीपुरीची चाचणी करण्याची मागणी करण्यात येते. बेंगळुरूमधल्या 49 ठिकाणांसह कर्नाटकातल्या विविध ठिकाणांहून पाणीपुरीचे नमुने गोळा करण्यात आले होते. तपासणीत पाणीपुरीतल्या काही घटक पदार्थांमध्ये आरोग्यासाठी हानिकारक घटक असल्याचं उघड झालं. तसंच या तपासणीत 4 ते 5 कर्करोगांसंबंधित sunset yellow, brilliant blue, tetrazone आणि इतर कार्सिनोजेनिक रसायनांचा वापर उघड झालाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. T20 world cup जिंकल्यानंतर टीम इंडियातल्या 3 दिग्गज खेळाडूंनी T20 मधून निवृत्ती घेतली आहे. पण पुढील वर्षी होत असलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफी या एक दिवसीय स्पर्धेत तसंच कसोटी अजिंक्य अंतिम सामन्यात भारतीय संघ पात्र ठरला तर सिनियर खेळाडू संघात असतील असं BCCI सचिव जय शहा यांनी सांगितलंय. त्यामुळे रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा पुढल्या वर्षापर्यंत तरी एक दिवसीय क्रिकेट खेळणार आहेत हे निश्चित झालंय. दक्षिण आफ्रिकेला हरवून T20 विश्वकरंडक जिंकताच विराट कोहली, रोहित शर्मा यांच्या पाठोपाठ रवींद्र जडेजा यांनी T20 प्रकारातनं निवृत्ती स्वीकारली होती. त्यामुळे एक दिवसीय प्रकारातही ते खेळण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मात्र जय शहा यांनी BCCIचं धोरण स्पष्ट केलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे नेपाळमधल्या बुद्ध बॉय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आध्यात्मिक गुरुची. जगभरात हजारो लोक त्याला बुद्धाचा अवतार मानतायत. 2005 साली त्यांनी संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. हजारो लोक त्याला झाडाखाली बसून ध्यान करताना पाहण्यासाठी येत असत. मात्र या बुद्ध बॉय म्हणून प्रसिद्ध झालेल्या राम बहादूर बामजोनला जानेवारीमध्ये काठमांडूच्या बाहेरच्या एका घरात अटक करण्यात आली होती. बामजोनना आपल्या अल्पवयीन अनुयायावर शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर गेल्या अनेक वर्षांपासून तो पोलिसांना गुंगारा देत होता. अखेर अटक झाल्यानंतर नेपाळमधल्या कोर्टानं त्याला बाल लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात दोषी ठरवलंय आणि आता लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी त्याला 10 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.